मोमिनपुरा परिसरातील नागरिकांनो आणि जागरूक मतदारांनो, बहुतेक माझ्या या बातमीमुळे अनेक माजी नगरसेवकांना लाल मिरचीचा ठसका लागण्याची शक्यता आहे. पण करावं तर काय, तुमच्यामुळे आम्हाला म्हणण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी अमजद खान आपले बीड अभिमान लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. बीड शहरातील मोमिनपुरा परिसराने अनेक खासदार आमदारांच्या निवडणुकीत निकालाची दिशा पलटली आहे. याच मोमिनपुऱ्याने एकतर्फी मतदान करून नेते घडवले आहे. मात्र याच एकतर्फी मतदान करून निवडून दिलेल्या नेत्यांनी परिसरात घाणीचे साम्राज्य पसरून दुर्गंध होईपर्यंत दुर्लक्ष केल्याचे चित्र सध्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. ज्यांना आपण मतदान केलं नाही अशांनी या परिसरात पाठ फिरवली, मात्र ज्यांना आपण एकतर्फी मतदान करून निवडून दिलं यांनी तर अक्षरशः घाणीचे साम्राज्य होईपर्यंत दुर्लक्ष केलं. पण आता वेळ आली आहे, त्याला कारण म्हणजे बीड नगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही दिवसात होणार आहेत. मोमिनपुरा प्रभागातील ज्या ज्या नगरसेवकांना स्वतःसाठी काहीच करता आलं नाही त्यांनी दुसऱ्यासाठी काय केलं याचंही उत्तर आता मागण्याची वेळ आपल्यासमोर आली आहे. या भागातील प्रसिद्ध जामा मस्जिदमध्ये नमाज पढण्यासाठी जात असलेल्या लोकांना अक्षरशः गटारीच्या पाण्यामधून जाण्याची वेळ या परिसरातील सर्वच निष्क्रिय माजी नगरसेवकामुळे आली आहे. आपल्या परिसरातील अनेक माजी नगरसेवकांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सोशल मीडियावर पोस्ट टाकून वाहवा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण आता मतदाता जागरूक झाला असून आपल्या समोर तेच नगरसेवक, तेच नेते पुन्हा मतदान मागण्यासाठी आपल्या दारात येऊन हात जोडतील, विकास करण्याचे वचन देतील. पण आता वेळ आली आहे बदल घडवण्याची. तुमच्या मताची शक्ती ओळखा. मतदान हा तुमचा हक्क आहे, पण तो जबाबदारीही आहे. या निवडणुकीत मतदान द्या, पण विचारपूर्वक द्या. बदल घडवा, मोमिनपुऱ्याला स्वच्छ, सुरक्षित आणि विकसित बनवा. तुमच्या मताने इतिहास घडवा. आणि अखेरचा एक शब्द, माझ्या या बातमीमुळे जर एखाद्याच्या भावना दुखावल्या असतील तर क्षमा असावी, पण या परिसरातील नागरिकांना जागरूक करणे गरजेचे होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.